संपूर्ण आंबेडकर समाजाला क्रांतिकारी जय भीम. दहा तारखेला निकलाल गुप्ता याच्या विरुद्ध अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला. फिर्यादी आहे दीपक रमेश जाधव. पंधरा वीस दिवस होऊन झालेले, तरी पोलीस प्रशासनाने त्या आरोपीला अटक नाही केलं. दोन टक्क्याचा गुप्ता महामानवाबद्दल अपशब्द वापरतो, बोलतो आगे नंगे बुके इनका माका भोसडा हे जेबी वाले. अरे, आमच्या ज्या महामानवानी या देशाची राज्यघटना लिहिली, त्या महामानवाच्या बद्दल आणि त्यांच्या समाजाबद्दल असा अपशब्द वापरतो. आम्ही पोलीस प्रशासनाला नम्र विनंती करतो की जो कोणी निकलाल गुप्ता असेल त्याला लवकरात लवकर अटक करा, नाही तर अन्यथा हा पूर्ण आंबेडकरी समाज व पूर्ण बहुजन समाज इथे धरणं आंदोलन देईल उल्हासनगरच्या एस पी कार्यालयाच्या समोर. मी पोलीस प्रशासनाला नम्र विनंती करतो, वारंवार नम्र विनंती करतोय. दोन हजार बारा पासून महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालेला आहे, त्या त्या ठिकाणी त्यांच्या विरुद्ध, फिर्यादीच्या विरुद्ध खंडणी गुन्हा, हाफ मर्डरचा गुन्हा असे गुन्हे दाखल झालेले आहेत. अहो, या महाराष्ट्रामध्ये आम्हाला जगण्याचा अधिकार आहे. आम्हाला प्रेमाने न जगू द्या, नाहीतर अन्यथा भीम सैनिक पूर्ण रस्त्यावर उतरू. सर्वांना परत नम्र विनंती करतोय पोलीस प्रशासनाला, जे कोणी आरोपी असतील दहा बारा जण गुप्ता कंपनीचे, त्याला लवकरात लवकर अटक करा, ही आमची मागणी आहे. है ना दादा? जय भीम.